नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गणपतीचा 11वा दिवस, म्हणजेच आज बाप्पाचं विसर्जन होणार आहे आमच्याकडे. आता 11 दिवस आपल्याकडे मकरात सजलेला बाप्पा आज परतीच्या मार्गाला जाणार आहे. सो थोडंसं मनात वाईट पण वाटतंय, पण रितसर चालायलाच हवं, बरोबर? सो चला आपण आमच्याकडच्या काही प्रथा जाणून घेऊ. आमच्याकडे गणपतीचं विसर्जन कशा प्रकारे केलं जातं ते सुद्धा आपण या व्हिडिओद्वारे पाहू. चला. आमच्या ह्या पाहुण्याचे विसर्जन होण्यासाठी अगदी काहीच तास शिल्लक राहिले होते, त्यामुळे मन खूप भरून येत होतं. हे जे आमचं भरलेलं घर तुम्हाला दिसत आहे, हे पण आता काही दिवसांनी शांत होऊन जाईल. ह्याच्यासाठी सुद्धा मन अगदी खूप म्हणजे खूप वाईट वाटत होतं मनातून. नेहमीप्रमाणे बाप्पाची पानं वाढून घेतली आणि पानं वाढून झाल्यानंतर आम्ही आरतीला सुरुवात केली. सर्वांची पाने वाढून झाल्यानंतर आम्ही देवबाप्पाची आरती करायला घेतली. लाईट गेल्यामुळे आम्ही अंधारातच नैवेद्याला पाणी सोडून घेतलं. आज आमच्याकडे होता मामदा. मामदा म्हणजे गणपतीच्या शेवटच्या दिवसाक एक जेवणकार बोलवलं जाता आणि तेका सगळ्या म्हणजे खूप पदार्थ दिले जातात जेवणासाठी. नंतर आमच्या सगळ्या घरातल्या स्त्रियांची पंगत बसली जेवच्यासाठी आणि असं म्हणत गेलं तरी हा गणपतीच्या पुढ्यातला शेवटचाच जेवण असं म्हणू शकतो, कारण की ह्याच्यानंतर एक वर्ष थांबायचं लागताला ह्यो क्षण परत आणूच्यासाठी. संध्याकाळी वाडीतल्या लोकांनी येऊन आमच्या घराकडे आरती करून घेतली.
सर्वांगी सुंदर
ही मंडळी, आमच्या मखरात बसलेल्या गणपती बाप्पाची माझ्या मोबाईलमधली सगळ्यात शेवटची क्लिप बरं का. आरती करून झाल्यानंतर घरातील सर्व सदस्य जमले होते, ते म्हणजे आमच्या घरात गाऱ्हाणं घालायचं असतं दरवर्षीप्रमाणे, तर त्यासाठी.
सालाबादप्रमाणे भाद्रपद शुद्ध चतुर्थीला तुमची प्रतिष्ठापना करून गेले 11 दिवस या सर्व कुटुंबियांनी तुझी वेडीवाकडी सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सेवेमध्ये काही त्रुटी राहिल्या असतील, काही न्यूनता राहिली असेल किंवा कोणाकडून काही चूक झाली असेल, अपराध घडले असतील, चालण्या बोलण्यातून काही अपराध घडले असतील, तर तुम्ही मन मोठं करा. सर्व चुका, सर्व अपराध आपल्या पोटात घ्या महाराजा.
आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व परिवारातील सदस्य, कुटुंबीय या ठिकाणी आपल्यासमोर उभे राहून हात जोडून आपली करुणा भागतायत महाराजा. सर्वांना उदंड निरोगी अशा प्रकारचं दीर्घायुष्य तुम्ही द्या महाराजा. सर्वांना धन, धान्य, सुख, समृद्धी, संतती, संपत्ती, सद्बुद्धी, सद्विचार आणि उज्ज्वल अशा प्रकारची कीर्ती मिळवून द्या महाराजा. काही लेकुरे शेतीवाडी करतायत, फळबागायती करतायत, त्यांना त्यांच्या त्यांच्या शेतीमध्ये जंगली प्राण्यांपासून जो उपद्रव होतो आहे त्यापासून त्यांची सुटका करून त्यांना भरघोस अशा प्रकारचं धान्य, पीक, उत्पन्न मिळवून द्या महाराजा. काही लेकुरे उद्योगधंदा करतायत, व्यापार व्यवसाय करतायत, त्यांना त्यांच्या त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये, व्यापार व्यवसायामध्ये ऊर्जितावस्था प्राप्त करून भरभराट करून द्या महाराजा. काही लोकरे जी आहेत ती नोकरी करतायत, त्यांना त्यांच्या त्यांच्या नोकरीमध्ये भरघोस अशा प्रकारची पगारवाढ देऊन त्यांना चांगल्या चांगल्या प्रकारच्या संधी उपलब्ध करून द्या महाराजा. महाराजा, आपल्या कृपेमुळे, आपल्या कृपाछत्रामुळे आणि आई सरस्वतीच्या आशीर्वादामुळे या घराण्याला एक शिक्षणामध्ये नावलौकिक तुम्ही प्राप्त करून दिलेला आहे. घराण्यातील हे विद्यार्थी आहेत, कुटुंबातील आपल्या कृपाशीर्वादाखाली, आपल्या कृपाछत्राखाली योगा विद्याभ्यास करत आहेत. त्यांना त्यांच्या त्यांच्या शिक्षणामध्ये, त्यांच्या त्यांच्या अभ्यासामध्ये, त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये, ज्या ज्या क्षेत्रामध्ये ते करिअर करू पाहत आहेत त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांना उज्ज्वल अशा प्रकारचं यश संपादन करून देऊन त्यांना चांगल्या चांगल्या संधी उपलब्ध करून द्या महाराजा. आज या ठिकाणी काही लेकरे जी परगावी असतात, कामातील व्यस्ततेमुळे असेल किंवा शारीरिक अडचणीमुळे असेल किंवा आरोग्यविषयक तक्रारींमुळे असतील, ती या ठिकाणी उपलब्ध होऊ शकले, उपस्थित राहू शकली नाही आहेत. पण त्यांची तुमच्यावर देखील अढळ श्रद्धा आहे महाराजा. एकंदरीत आम्ही सर्व परिवार या ठिकाणी तुमच्या समोर हात जोडून तुमची करुणा भागतोय महाराजा. सर्वांना, जी आमच्या कुटुंबातील जे परिवारातील सर्व सदस्य आहेत त्या सर्वांना, सर्वांचं रक्षण करा, सांभाळ करा, बरं ते करा, कल्याण करा आणि याही पुढे तुमची सेवा चाकरी अशीच आम्हा सर्व कुटुंबियांकडून करून घ्या महाराजा.
गाऱ्हाणे झाल्यानंतर सर्वांनी गणपती बाप्पाच्या पाया पडून घेतले.
गणपतीच्या विसर्जनाच्या आधी गणपती बाप्पाची मूर्ती उचलून भोवरा असतो, त्या भोवऱ्याच्या समोर तोंड करून ठेवतात, कारण की घराचं मुख्य तो म्हणजे भोवरा. आता जुन्या काळामध्ये भोवरा म्हणजे देवाचं घर असायचं, तर तो भोवरा आमचा आहे, तर त्याच्यासमोर पहिलं गणपती बाप्पाचं तोंड करून गणपती बाप्पाला ठेवायचं असतं आणि काही चूक अपराध झाले असतील त्यासाठी क्षमायाचना करायची असते. आणि आमच्या कोकणातली दुसरी प्रथा म्हणजे ही, इथे काय केलं जातं, लहान मुलांना जमिनीवरती झोपवलं जातं आणि जेव्हा गणपती बाप्पाची मूर्ती उचलून आपण पुढे घेऊन जातो तर तेव्हा गणपती बाप्पाचे आशीर्वाद त्या लहान लेकराला लाभावे म्हणून त्या गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या खालून म्हणजे मूर्तीच्या खाली त्या मुलांना ठेवलं जातं आणि वरून गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन जायची असते.
मागे घ्या जरा, मागे घ्या जरा, मागे घ्या जरा, मागे घ्या.
गणपती बाप्पासोबतचे हे काही शेवटचे क्षण आमच्या घरातल्यांनी सर्वांनी कॅमेऱ्यामध्ये कैद करून घेतले आणि त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा करून घेतली. ती पूजा अशी केली जाते, पहिल्यांदा तर गणपती बाप्पाच्या सोंडेवरती दही वाहिलं जातं, त्यानंतर गणपती बाप्पाच्या पायावरती दही वाहिलं जातं आणि पाणी वाहिलं जातं आणि गणपती बाप्पाकडे काही चूकभूल झाली असेल तर माफी मागितली जाते आणि सर्वजण अशा रीतीने पाया पडून घेतात. गंमत म्हणजे आमच्याकडे गणपतीला सुद्धा ही लहान लहान लेकरं होळी खेळतात. थांबा थांबा, तुम्हाला अजून एक गंमत दाखवते. हे बघा, हे आहे आमच्या रिद्धी सिद्धी.
गणपती बाप्पा
मोरया. आता आमच्या गणपती बाप्पाची स्वारी निघाली आहे नदीकडे.
मंगल मूर्ती
मोरया,
पुढच्या वर्षी
लवकर
14 सप्टेंबर.
नेतो अवधूत.
खाली ठेवा, खाली ठेवा.
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला, पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
एक काय?
1, 2, 3, 4, गणपतीचा जय जयकार.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार. त्याची माळ होती कसा गणपतीचा गोंडा, चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा, चौरंगी लाल बावटा ग. गणपती बाप्पा बोल.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या.
अरे सावकाश रे, घसरा होता. समीर रडत ना समीर. इकडे हात लाव कॉर्नरला. ए घसरा नको रे पहिले. गणपती बाप्पा.
मोरया.
आडवं पाहिलं आडवं.
ए अभिषेक.
अशा रीतीने गणपती बाप्पा मोरया म्हणत म्हणत जो खोल भाग असतो त्या पाण्यामध्ये घेऊन गेलं जातं आणि गणपती बाप्पाचे तिथे विसर्जन केले जाते. घरी परत आल्याने घरातील रौनक पूर्णपणे निघून गेली आहे. अशा रीतीने घर वाटत होतं. घर अगदी सुन्न झालं होतं. बाप्पाचा मखर रिकामी झाला होता. आणि आता काय, फक्त आणि फक्त वर्षभरासाठी बाप्पाच्या आठवणी आपल्याकडे शिल्लक राहिल्या. अगदी सहजरित्या हे बाप्पाचे 11 दिवस निघून गेले, काही कळलंसुद्धा नाही. आणि वर्षभरासाठी मात्र बाप्पा आपल्या मनाला हुरहुर लावून गेला. गणपती बाप्पाची शेवटची आरती ती म्हणजे गणपती बाप्पाच्या पाटाची आरती आमच्याकडे केली जाते, तर ती पण आम्ही करून घेतली. तर मंडळी, आमच्या तळकोकणामध्ये अशा रीतीने गणपती बाप्पाचे हे विसर्जन केले जाते. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि हो, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले हे सांगायला विसरू नका. भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.